कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेल्या एका 32 वर्षीय पीडित महिलेस वेश्याव्यवसाय करण्यासाठी 2 दिवस घरात डांबून ठेवत तिच्यावर बलात्कार करून तिला मारहाण करण्यात आल्याची तक्रार जानेफळ पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानं सदर तक्रारीवरून 8 जणांविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामधील 3 जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील पीडित महिलेवर सासू आणि नणंद यांनी सन 2015 ते 26 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये वेश्याव्यवसाय करण्यास मजबूर केले आणि महिलेने नकार दिल्यानं तिला अनन्विक शारीरिक आणि मानसिक छळ करून अत्याचार केला. सासू आणि नणंद यांच्या सांगण्यावरून 2 दिवस घरामध्ये डांबून ठेवण्यात आलं असल्याची तक्रार सदर महिलेनं जानेफळ पोलीस स्टेशनला दिली आहे. सदर प्रकरणी पती, सासू आणि नणंद तसेच श्याम मधुकर मेतकर वयवर्ष 36 राहणार जानेफळ तालुका मेहकर, शेख मोहम्मद शेख शब्बीर राहणार वरवंड तालुका मेहकर आणि इतर 3 अशा 8 जणांविरुद्ध कलम 64/1, 70(1) आणि इतर BNS नुसार सहकलम 5 अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपित श्याम मधुकर मेतकर राहणार जानेफळ, शेख मोहम्मद शेख शब्बीर राहणार वरवंड, संबंधित महिलेची नणंद यांना अटक करण्यात आली आहे. आरोपितांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. सदर घटनेचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजिनाथ मोरे आणि पोलीस कर्मचारी करत आहेत. सदर घटनेमध्ये परिसरात एकच खळबळ उडाली असून यामध्ये आणखीन काही मासे गळाला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.